आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होणारे अन्याय अत्याचार थांबवावेत या मागणीसाठी आता देशातील सर्वात मोठी असलेली वकिलांची संघटनाही पुढे आली आहे. देशपातळीवर नेतृत्व करणारी अखिल भारतीय अभियोक्ता परिषद असं या संघटनेचं नाव आहे. आज जालना जिल्ह्यातील या संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होणारे अन्याय अत्याचार थांबवावेत अशी मागणी करण्यात आली आहे. त्यासोबत ज्या मुस्लिम समाजाच्या वकिलाने या समाजाचे नेतृत्व करण्यासाठी वकिली घेतली होती त्या वकिलाचा देखील खून केला आहे. या खुनाचा देखील या संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला आहे.
सर, आपल्याकडे आत्ता काल परवा जे बांगलादेशामध्ये जे अराजकता माजवल्या गेली आहे आणि बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू असेल, बौद्ध असेल, ख्रिश्चन असेल, जे काही इतर धर्म आहे त्या धर्मांना असुरक्षित वातावरण करून देशाच्या बाहेर हाकलण्याचा प्रयत्न जो चालू आहे आणि त्यांच्यावर अमानुषपणे जो प्रकार चालू आहे, अगदी अमानवी असे त्यांच्यावरती अत्याचार करणं त्या बांगलादेशामध्ये चालू आहे. हिंदूंचे मंदिरं तोडणं चालू आहे. त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मानव अधिकारांनी हस्तक्षेप करावा आणि भारताने त्या बांगलादेशावरती दबाव आणावा यासाठी जालना जिल्हा वकील संघामार्फत आणि अखिल भारतीय अभियोक्ता परिषद संयुक्त विद्यमानाने आम्ही आज या ठिकाणी विद्यमान जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भारताचे पंतप्रधान जे नरेंद्रभाईजी मोदी यांना निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहेत. आणि त्या निवेदनात अशी मागणी केली आहे की भारत सरकारने बांगलादेशावरती दबाव आणून तिथल्या अल्पसंख्याक लोकांना जे आहे सुरक्षितचं वातावरण निर्माण करावं आणि त्यांचे मानव अधिकार त्यांना बहाल करावं, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो.
सर, बांगलादेशमध्ये जे हिंदू संबोधित जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे गायी असो, मंदिर असो, हिंदूच्या ज्या महिला असो, त्यांच्यावर जे अत्याचार होतात, म्हणजे अमानुषपणे अत्याचार केले जात आहेत, त्याबद्दल आम्ही कलेक्टर ऑफिस येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर जे वकीलपत्र दाखल केलं होतं ते मुस्लिम बांधवांनी त्यांच्या म्हणजे मंदिरांसाठी वकीलपत्र का म्हणजे स्वीकारलं, त्यासाठी त्यांच्यावर त्यांची जी हत्या करण्यात आलेली आहे, तर म्हणजे सगळ्या गोष्टीचं तात्पर्य एवढंच की हिंदूचं रक्षण करण्यासाठी आणि त्यांचं म्हणजे त्यांचं मानव अधिकार या दिवसासाठी की हिंदूचं आंतरराष्ट्रीय लेवलवर मानव अधिकार या समितीने त्यांची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा, त्यासाठी आम्ही त्या हजर झालेलो आहोत आणि त्याबद्दल निवेदन देण्यात आलेलं आहे.